नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चटपटीत आणि मस्त असं झटपट तयार होणारं लिंबू मिरचीच्या लोणच्याची रेसिपी पाहणार आहोत, जे बनवायला अतिशय सोपं आहे आणि खायला तर त्याहून भन्नाट आहे. अगदी वर्ष ते दोन वर्ष अजिबात खराब न होणारं आज आपण लिंबू मिरचीचं लोणचं तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे लोणचं बनवण्यासाठी अडीचशे ग्रॅम ह्या पोपटी रंगाच्या मिरच्या मी या ठिकाणी वापरलेल्या आहे. आता मिरचीचं जेव्हा आपण लोणचं बनवणार त्यासाठी जास्त तिखट ज्या मिरच्या असतात त्या इथे घ्यायच्या नाही, नाही तर आपलं लोणचं जास्त तिखट होईल. तर ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहे. यापेक्षाही अजून फिक्या मिरच्या येतात, त्यासुद्धा हे लोणचं बनवण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. ह्या ज्या मिरच्या आहे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे, त्यानंतर कपड्यावरती नितळत ठेवून आणि कोरड्या करून घेतलेल्या आहे. त्यानंतर देठं काढून घेऊया. आपल्याला मिरच्या सर्वात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच देठं काढायचे आहे. देठं काढल्याच्या नंतर मिरच्या धुवायच्या नाही, नाहीतर देठांमध्ये पाणी जाऊ शकतं आणि लोणचंसुद्धा आपलं खराब होऊ शकतं. तर देठं काढायच्या अगोदरच आपल्याला ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. देठं काढून झालेले आहे. त्यानंतर इथे मी पाच लिंबू घेतलेले आहे. आता यामध्ये लिंबाचं जे प्रमाण आहे मी थोडंसं कमी वापरणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात लिंबू घालायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये वापरू शकता. त्यातला एक मोठा लिंबू मी साईडला काढून घेतलेला आहे, तो आपल्याला पुढे वापरायचा आहे. आता हे लिंबूसुद्धा मी स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतलेले आहे. हे आता आपण कापून घेऊया. जे लिंबू आपण वापरणार असू ना ते सुद्धा आपल्याला अगदी डाग विरहित घ्यायचे आहे. आता एका मिरचीचे मी तीन तुकडे करणार आहे. अगदी तुम्ही दोन तुकडे किंवा गोल आकारामध्ये सुद्धा ह्या मिरच्या कट करून घेतल्या ना तरीही चालेल. आता अजून एक महत्त्वाची टीप इथे मला तुम्हाला सांगायची आहे. आता तुम्हाला या जर मिरच्या जास्त तिखट वाटत असेल तर त्याला काय करायचं, सर्व मिरच्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि हळद घालून दोन तासासाठी सोडून द्यायचं आहे. म्हणजे त्यातला जो तिखटपणा आहे तो सुद्धा कमी होईल. परंतु मला हे लोणचं थोडंसं तिखटच हवं आहे, त्यामुळे मी हे काही भिजत वगैरे ठेवणार नाही. जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही ह्या मिरच्या एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये हळद आणि मीठ घालून दोन तासासाठी साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे जे काही तिखट पाणी आहे ते निघून जाईल. आता लिंबूसुद्धा आपण कट करून घेऊया. तर आता तुम्हाला ह्याच्या ज्या फोडी आहे मोठ्या ठेवायच्या किंवा छोट्या ठेवायच्या आहे त्यानुसार तुम्हाला याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहे. त्याच्या आतील बिया आपल्याला पूर्णपणे काढून टाकायच्या आहे. जराही कुठे बी राहिली ना तर आपलं जे लोणचं आहे हे कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे बिया आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. एका लिंबाचे आता मी साधारणतः आठ तुकडे करणार आहे. यापेक्षा बारीक किंवा मोठे ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता आणि लिंबाचं प्रमाणसुद्धा तुम्हाला लोणच्यामध्ये वाढवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वाढवू शकता, काहीच हरकत नाही. सर्व जे लिंबू आहे ते मी कट करून घेणार आहे आणि त्याच्या आतील ज्या बिया आहेत त्यासुद्धा पूर्णपणे काढून घेणार आहे. तर हे पहा, सर्व बिया मी छान व्यवस्थित काढून घेतलेल्या आहे.
दोन्हीही आपले जे जिन्नस आहे ते इथे तयार झालेले आहे. हे सुद्धा एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि हे जरा वेळासाठी आपण आता साईडला ठेवून देऊया. आता ह्या लोणच्यासाठीचा लागणारा लगेच मसाला तयार करून घेऊया. तर पाव किलो मिरचीसाठी मी बरोबर अर्धा कप एवढं तेल घेतलेलं आहे, मेजरिंग कपाने घेतलेलं आहे किंवा घरातल्या एखाद्या वाटीने मोजून तुम्ही अर्धी वाटी एवढं तेल घेऊ शकता. आता हे जे तेल आहे ते आपल्याला छान कडकडीत गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे दुसऱ्या पॅनमध्ये काही जे मसाले आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. त्यात इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटीभर. आता ही सुद्धा काही मिनिटांसाठी आपण परतवून घेऊया, अगदी जास्त नाही, फक्त आपल्याला काही मिनिटांसाठी परतवायचं आहे, म्हणजे जे काही मॉइश्चर आहे ते निघून जातं, म्हणजे आपलं जे लोणचं आहे हे खराब होत नाही. डाळ थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. त्याच पॅनमध्ये एक चमचाभर बडीशेप, एक चमचाभर धने आणि त्यानंतर सुक्या मिरच्या घालत आहे. एक सुकी लाल मिरची घेतलेली आहे, ही कमी तिखटवाली जी मिरची आहे तीच वापरलेली आहे. पाच ते सहा काळी मिरी, दोन लवंगा घेतलेल्या आहे. सोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर मेथीदाणे घालायचे आहे. मेथीदाणे थोडेसे कमीच वापरायचे आहे, नाहीतर लोणचं जास्त कडू होण्याची शक्यता आहे. आता हे मसालेसुद्धा अगदी हलकेसे भाजून घेऊया. तर या ठिकाणी मी पॅन छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि गॅसच्या खाली उतरवून घेतलेला आहे. तेवढ्यातच आपल्याला हे जे मसाले आहे भाजायचे आहे. अजिबात जास्त काही भाजायची गरज नाही, नाहीतर मसाला जास्त भाजल्यामुळे कडूसुद्धा लागू शकतो. त्याच पॅनमध्ये आता दोन चमचेभर मीठ टाकत आहे. तर आपल्या अडीचशे ग्रॅम मिरचीसाठी दोन चमचेभर मीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. हे अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. त्यातच अर्धा चमचा आपल्याला हिंग आणि अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे. हे सुद्धा काही मिनिटांसाठी गरम करून घेऊया. आपल्याला अजिबात जास्त भाजत बसायचं नाही, फक्त पॅन गरम आहे ना तेवढ्या गरम पॅनमध्येच आपल्याला हे फक्त काही मिनिटांसाठी परतवायचे आहे. तर मीठसुद्धा छान असं भाजलं गेलेलं आहे, कारण बऱ्याचदा मिठामध्ये सुद्धा ओलावा राहतो त्यामुळे. आता जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे तो आता मिक्सरला दळून घेऊया. तर जी डाळ आपण अर्धी वाटी घेतलेली होती त्यातली पाव वाटी मी टाकलेली आहे आणि पाव वाटी साईडला ठेवलेली आहे, ती आपण अख्खी तशीच वापरणार आहे. भाजलेले मसालेसुद्धा आपण टाकून घेतलेले आहे आणि थोडीशी सरसरीतच म्हणजे जाडसरच आपल्याला ही पावडर तयार करायची आहे. इथे तेलसुद्धा आपलं एकदम छान कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर मी हे कोमट करून घेतलेलं आहे. तर गरम तेल आपल्याला लिंबाच्या लोणच्यामध्ये किंवा लिंबू मिरचीच्या लोणच्यामध्ये वापरायचं नाही, नाहीतर लिंबू आणि मिरची लगेचच नरम पडते, त्यामुळे तेलसुद्धा आपल्याला अगदी कोमट करूनच वापरायचं आहे. दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये जे हिरवी मिरची आणि लिंबू आहे ते आता टाकून घेऊया आणि लगेचच लोणचं तयार करून घेऊया. तसं बघायला गेलं तर हे लोणचं बनवणं एकदम सोपं आहे, अजिबात झंझट नाही, मेहनत नाही, अतिशय साधं सिंपल हे लोणचं आहे, खायला अतिशय भारी लागतं. आता जी आपण सुरुवातीला अर्धी वाटी जी डाळ घेतलेली होती त्यातली पाव वाटी आपण साईडला काढून ठेवलेली होती ती आपण अख्खीच घातलेली आहे. एक चमचाभर कलोंजी टाकून घेऊया. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे.
त्यानंतर एक चमचाभर आपल्याला गूळ वापरायचा आहे. गूळ जो आहे हे आपलं लोणचं प्रिझर्वेटिव्ह करण्याचं काम करणार आहे किंवा त्याऐवजी एक चमचाभर साखर वापरली ना तरीही चालेल. जे भाजलेलं मीठ आहे ते सुद्धा टाकून घेऊया. प्रत्येक वेळा जे आपण लोणचं बनवतो ना ते अगदी पद्धत जरी सेम असली ना परंतु त्यामध्ये जे मसाल्यांचं प्रमाण आहे ना हे थोडंफार चेंज असतं, त्यामुळे प्रत्येक जे लोणचं असतं ना हे चवीला थोडं वेगळं लागतं. आता त्यानंतर सुरुवातीला आपण जो एक लिंबू साईडला काढून ठेवलेला होता त्याचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मी इथे एकच लिंबाचा रस वापरलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं रसरशीत हे लोणचं पाहिजे असेल ना तर तुम्ही दोन ते तीन लिंबाचा रस यामध्ये घालू शकता किंवा लिंबाचा रस वापरायचा नसेल तर तुम्ही अगदी यामध्ये विनेगरसुद्धा वापरू शकता. आता हे जे लिंबू मिरचीचं मी लोणचं तयार केलेलं आहे हे मला जास्त रसरशीत नको आहे, तर मला यामध्ये मी एकच लिंबाचा रस वापरलेला आहे. तुम्हाला जास्त रसरशीत हवं असेल तर तुम्ही एक दोन लिंबाचा रस यामध्ये वापरू शकता. तर हे लोणचं मी थोडंसं कोरडं बनवणार आहे. जे तेल आपण गरम केलेलं होतं ते सुद्धा कोमट झालेलं आहे, ते सुद्धा ह्या मिश्रणामध्ये घालून घेऊया आणि सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. तर मस्त असं आपलं हे लोणचं या ठिकाणी तयार झालेलं आहे, परंतु हे खाण्यासाठी तयार झालेलं नाही, तर हे बनवून रेडी झालेलं आहे. हे जे लोणचं आहे ना आता हे आपण दोन दिवसासाठी मुरत ठेवणार आहे, कारण जसं जसं हे मुरत जाईल ना ह्याची क्वांटिटीही कमी होईल आणि याची चवसुद्धा वाढत जाईल. तर मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर हे पहा मस्त असं हे आपलं चटपटीत आणि झटपट लिंबू मिरचीचं लोणचं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे मी दोन दिवसासाठी एखाद्या सुती कपड्याने बांधून याला दोन दिवस मुरत ठेवणार आहे आणि आपल्याला हे थोडंसं जिथं ओलावा नसेल कोरड्या जागी आपल्याला हे ठेवायचं आहे. ओलाव्याच्या ठिकाणी ठेवू नका, नाहीतर लोणचं खराब होण्याची शक्यता असेल. आता मी याला सुती कापडानेच बांधून ठेवणार आहे. दोन दिवस तरी याला मी साईडला ठेवून देणार आहे. तर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी तुम्हाला दाखवते लोणच्याची जी क्वांटिटी आहे ही थोडीशी कमी झालेली आहे आणि मिरच्यासुद्धा थोड्याशा बारीक दिसत आहे. तर आता हे लोणचं आता खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता यानंतर आपण हे जे लोणचं आहे ना हे एखाद्या काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवायचं आहे. हे लोणचं जेव्हा आपण स्टोअर करू ना त्यासाठी आपल्याला स्टीलचा किंवा प्लास्टिकचा डब्बा अजिबात वापरायचा नाही, नाहीतर आपलं जे लोणचं आहे ए एक हप्त्यामध्ये लगेचच खराब होईल. त्यासाठी हे जे लोणचं जेव्हा आपण स्टोअर करू ना तेव्हा ते काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीतच भरून ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यात भरू नका, लोणचं लवकर खराब होतं. तर आता हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण स्टोअर करून ठेवूया. तर आता हे जे लोणचं आहे ना ते मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. ती बरणीसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून त्यानंतर सुती कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, नाहीतर लोणचं टिकत नाही. तर बरणी मी छान कोरडी करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता हे तयार झालेलं लोणचं आहे ते भरून ठेवणार आहे. मस्त असं जेवणाची चव वाढवणारं आपलं चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं या ठिकाणी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं लोणचं जर तोंडी लावायला असेल ना तर नक्कीच जेवणाची चवही वाढेल आणि दोन चपात्या तुम्ही नक्कीच जास्त खाणार ही शंभर टक्के खात्री आहे. तर आपलं मस्त असं लिंबू मिरचीचं लोणचं तयार आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करून जा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.